या कंपनीत फोन करा, या कंपनीला सांगा ना, आमच्यासाठी नोकरी शोधा. मी तुम्हाला सांगतो, जवळजवळ 25,000 युवकांना नोकरी पुढच्या 3 वर्षात या शहरामध्ये उपलब्ध होणार आहे. आणि नक्कीच मला खात्री आहे, तुमच्यापैकी अनेक युवक या बिडकीन DMIC मधल्या जे नवीन उद्योग येत आहेत त्याच्या माध्यमातून येणार आहेत. आणि याला लागणारे अँसिलरी जे आहेत ते पण जवळजवळ 50,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट होणार आहे आणि त्या माध्यमातून पण अजून 25,000 युवकांना नोकरी मिळणार आहे. हे सगळं होत असताना या शहराच्या विकासामध्ये तुमच्या सगळ्यांचं आम्हाला सहकार्य. या निवडणुकीत तुम्ही सर्वजण आमच्या तिघांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलात. आमचे जालिंदर भाऊ असतील, आमचे महेंद्र सोनवणे असतील, आमचे बोराडे साहेब तर एकदम ओपनली होते, ॲग्रेसिव्ह होते. इकडे अजून अनेक मित्र आहेत आमचे, सतीश पटेकर वगैरे सगळे आलेले आहेत. कुठे दिसेना मला, मस्त आहेत. कुठे आहेत सतीशराव? आले, भेटले मला. आणि असे अनेक लोकांनी तुम्ही ह्या निवडणुकीमध्ये आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिलात, आम्हाला भरघोस मतदान केलं आणि त्याचमुळे ज्या हिरव्या सापांनी, संजू भाऊ, आपल्या विरुद्ध रचलेला जो कट होता तो सगळा तुमच्याकडे बी कट रचला होता, माझ्याकडे बी कट रचला होता. त्यांच्याशी मिलीभगत करून तो सगळा कट तुमच्या सगळ्या तमाम माझ्या बंधू भगिनींच्या माध्यमातून आम्ही तो हिरवा साप ठेचून हैदराबादला परत पाठवला आणि त्याच्यासाठी मी तुमचा खूप खूप आभारी आहे. तुम्ही सगळ्यांनी ज्या पद्धतीने आमच्या पाठीमागे तुम्ही सगळेजण ही भीमशक्ती आमच्या पाठीमागे उभी राहिली आणि म्हणूनच, नाही तर काय झालं होतं, लोकसभेमध्ये आमच्या विरोधात नॅरेटिव्ह सेट केला होता की संविधान बदलणार. मी तुम्हाला सांगू इच्छितो, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आपली शपथ घ्यायला जातात, पहिल्या 14 मध्ये असो, 19 मध्ये असो किंवा 24 मध्ये असो, संविधानाचे त्यांचं म्हणजे नतमस्तक होऊन संविधानाला अभिवादन करून मगच ते शपथविधीला जातात. ते कधीही संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे संविधान दिलंय ते कधीही कोणाचाही बाप बदलू शकणार नाही. हे मी आज माननीय मोदीजी, माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार यांच्या सर्वांच्या वतीने आणि आम्ही सगळ्या लोकप्रतिनिधींच्या वतीने तुम्हाला शब्द देतो. या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार.